नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण योजनेसंबंधित या ठिकाणी मोठी अपडेट पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे जून जुलैचे पैसे या ठिकाणी जर का आले नसेल तर तुम्हाला समोरचा हप्ता येण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी e kyc करावी लागणार आहे. या ठिकाणी आदित्य तटकरे यांनी सांगितलेले आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंख्येस जुलै महिन्याच्या सन्मान निधी म्हणजे ज्या महिलांचे जून महिन्याचे पैसे आलेले आहेत आणि ज्या महिलांचे जून महिन्याचे पैसे आले नाही त्यांना एकूण 3000 रुपये, त्याचप्रमाणे काही महिलांना 1500 रुपये या ठिकाणी समोरची किस्त येणार आहे. म्हणजेच रक्षाबंधनाच्या पूर्वसंख्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींना बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल. अशा प्रकारे या ठिकाणी आदिती तटकरे ट्विटरच्या माध्यमातून यांनी सांगितलेले आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी एक महत्त्वाची अपडेट पाहता की तुम्ही यातनी लाडकी बहीण योजना या वेबसाईटवर आल्यावर तर आता या ठिकाणी तुम्ही एक नवीन ऑप्शन या ठिकाणी आले किंवा नवीन या ठिकाणी अपडेट आलेली आहे की लाडक्या बहीण योजनेसंबंधित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी e kyc प्रक्रिया पूर्ण करण्यास येथे क्लिक करा, अशा प्रकारे या ठिकाणी ऑप्शन आलेले असून आता या ठिकाणी काही बऱ्याच या योजनेमध्ये बऱ्याच काही जणांनी जे पात्र नाहीत ते सुद्धा या ठिकाणी यांनी लाभ घेतलेला आहे. त्या कारणास्तव यांनी e kyc सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी e kyc करण्यासाठी म्हणजे या ठिकाणी तुम्हाला e kyc सर्वप्रथम करावी लागणार आहे, तेव्हाच या ठिकाणी तुम्हाला समोरची किस्त किंवा समोरची हप्ते तुम्हाला या ठिकाणी येतील. आता ही KYC कधी सुरू होणार आहे, काय सुरू होणार आहे याची अपडेट आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. ही KYC तुम्ही आपल्या मोबाईलच्या माध्यमातून घरी बसल्यासुद्धा करू शकता, त्याचप्रमाणे कुठल्या सेंटरवर किंवा कॅफेत जाऊनसुद्धा तुम्ही करू शकता. मित्रांनो, e kyc अजूनपर्यंत सुरू झालेली नाही आहे. जशी या ठिकाणी e kyc सुरू होणार आहे तसाच व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि चॅनलवर नवीन आले असाल तर व्हिडिओला लाईक करून ठेवायचं आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे आजची अपडेट असून जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.